विधानसभेचे उपाध्यक्ष आणि राष्ट्रवादीचे सोलापूर सहसंपर्क प्रमुख मंत्री अण्णा बनसोडे यांचे सोलापुरात जंगी स्वागत. आगामी सोलापूर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विधानसभेचे उपाध्यक्ष तथा अजितदादा पवार राष्ट्रवादी Congress पार्टीचे सोलापूरचे सहसंपर्क मंत्री अण्णा बनसोडे आज सोलापूर दौऱ्यावर आले होते. दुपारी तीन वाजता सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी Congress पार्टीच्या वतीने जुना पुणा नाका येथील छत्रपती संभाजी महाराज पुतळा येथे त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यानंतर अण्णा बनसोडे यांनी छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, चार हुतात्मा, अहिल्यादेवी होळकर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं. यावेळी शहर जिल्हा प्रमुख संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, आनंद चंदनशिवे, राष्ट्रवादीचे नेते तौफिक शेख, प्रदेश सरचिटणीस आनंद मुस्तारे, सचिव इरफान शेख, प्रमोद भोसले, महिला आघाडी अध्यक्षा संगीता जोगधनकर, माजी नगरसेविका नूतन गायकवाड, नजीब शेख, माजी नगरसेवक गणेश पुजारी, सुहास कदम आदींनी त्यांचे सोलापुरात जोरदार स्वागत केलं. तसेच यावेळी फटाक्याची आतिषबाजी आणि वाद्याच्या गजरात सहसंपर्क प्रमुख मंत्री अण्णा बनसोडे यांचे स्वागत झाल्यानंतर सोलापूर शहरातील तीन दिवस कार्यक्रमांना जोमाने सुरुवात करण्यात आली.